कर्नाटकातील तुमकूर जिल्ह्यात टाटा एस गाडीत जय भीम गाणे वाजल्याबद्दल दोन दलित व्यक्तींवर जातीवाचक शिवीगाळ आणि हल्ला झाल्याची घटना समोर आली आहे. गुबी पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या मुदनहल्ली गावात शनिवारी सायंकाळी 6 वाजता ही घटना घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रेल्वे अधिकाऱ्यांसह दोन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिरीवारा गावातील रहिवासी दीपू आणि नरसिंहमूर्ती हे त्यांच्या मालवाहू गाडीतून जात असताना मोटारसायकलवरून आलेल्या आरोपींनी त्यांना थांबवले. पोलीस निरीक्षक सुनील कुमार यांच्या म्हणण्यानुसार आरोपींनी गाडी थांबवली आणि त्यांच्या जातीबद्दल आणि जयभीम गाण्याबद्दल विचारपूस केली. जेव्हा त्यांना कळले की दीपू दलित आहे, तेव्हा त्यांनी त्याला गाडीतून बाहेर काढले आणि बेदम मारहाण केली. मूर्ती यांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला, परंतु आरोपींनी त्याच्यावरही हल्ला केला. दोन्ही पीडितांना जवळच्या सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. आरोपींची ओळख रेल्वे अधिकारी चंद्रशेखर आणि नरसिंह राजू अशी झाली आहे. पोलिसांनी अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा आणि भारतीय दंड संहितेच्या कलम 109 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. ही घटना देशातील दलितांवर होणाऱ्या अत्याचाराचे आणखी एक उदाहरण आहे. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये IIM बेंगळुरूच्या संचालक आणि इतर सहा प्राध्यापकांविरुद्ध जातीय भेदभावाच्या आरोपानंतर FIR दाखल करण्यात आली होती. याशिवाय केरळमधील इडुकी जिल्ह्यातील एका शाळेत 6 वर्षाच्या दलित विद्यार्थी प्रणव सिजॉयवर झालेल्या जातीय भेदभावाचे प्रकरणही चर्चेत होते. शिक्षिकेने त्याला आजारी वर्गमित्राची उलटी साफ करण्यास भाग पाडल्याचा आरोप होता. या घटनेच्या निषेधार्थ अनेक बहुजन संघटनांनी मशाल रॅली काढून न्यायाची मागणी केली होती. या घटनांमुळे शिक्षण आणि सामाजिक व्यवस्थेत प्रचलित असलेल्या जातीय भेदभावावर प्रकाश पडला आहे. निदर्शक आणि संघटनांनी दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे आणि अशा घटनांना समाजावरील कलंक म्हटले आहे.